Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
Malvan बस स्थानकाच्या जुन्या इमारतीच्या स्लॅबचा काही भाग महिला प्रवाशाच्या डोक्यावर पडल्याची घटना घडली आहे. यात प्रवासी महिला गंभीर जखमी झाली असून तिच्यावर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
मालवण बस स्थानकाची जुनी इमारत धोकादायक बनली आहे. काही वर्षांपूर्वी या इमारतीचा स्लॅब कोसळून प्रवासी जखमी झाल्याच्या घटना घडल्या होत्या. सद्यस्थितीत बस स्थानकाच्या नव्या इमारतीचं काम सुरू आहे. त्यामुळे प्रवासी बस स्थानकाच्या जुन्या इमारतीतच बसची वाट पाहत बसतात. सकाळीच बेळगाव येथून एक दाम्पत्य आचरा इथं असणाऱ्या आपल्या मुलाला भेटण्यासाठी येथील बस स्थानकात आचरा बस फेरीची वाट पाहत बसलं होतं. अचानक स्लॅबचा काही भाग महिला प्रवाशाच्या डोक्यावर पडला. त्यात ती गंभीर जखमी झाली. अचानक स्लॅब कोसळल्यानं प्रवाशांमध्ये घबराट पसरली. जखमी महिलेला एसटीच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. त्यानंतर स्लॅबचा पडलेला भाग तिथून हटवण्यात आला. सद्यस्थितीत बसस्थानकाच्या जुन्या इमारतीमध्ये प्रवासी बस फेरीची वाट पाहत बसतात. जुनी इमारत धोकादायक बनली असल्यानं त्याचा स्लॅब कोसळून प्रवासी जखमी होऊ नये याची दखल एसटी प्रशासनानं घेऊन आवश्यक उपाययोजना करणं गरजेचं होतं. मात्र अशा कोणत्याही उपाययोजना करण्यात न आल्यानं प्रवाशांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. कृष्णा डोलम, kokansad live, Malvan.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.